नमस्कार, विशिता मेजवानीमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत मस्त अशी ढाब्यावरच्या शेवभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहेत. आज आपण मस्त असं शेव टमाटरची भाजी बनवणार आहोत. खायला तर एक नंबर लागते. बऱ्याचदा आपण प्रवासात असतो त्यावेळेस आपण ढाब्यावर जेव्हा जेवण करतो त्यावेळेस शेवभाजी ही मागवतच असतो आणि ती शेवभाजी आपल्याला खूप आवडत असते. आणि शेवभाजीचा हाही एक फायदा आहे, ज्यावेळेस आपल्याकडे भरपूर असे अचानक पाहुणे येतात आणि अशा वेळेस आपल्याला जेवण बनवायचं असतं तर पटकन अशी होणारी ही भाजी आहे. अगदी तुम्ही 15 ते 20 मिनिटात 10 ते 15 लोकांसाठी ही भाजी बनवू शकता. जास्त टाईमही लागत नाही आणि अगदी पोटभरीचं जेवणही होतं आणि ते पण एकदम टेस्टी असं. चला तर मग आपण रेसिपी बघून घेऊ. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. मी तुमच्यासोबत ट्रॅव्हलिंग व्लॉगही शेअर करत असते, तेही तुम्ही बघू शकता. चला तर मग या ठिकाणी आपण साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी शेवभाजीसाठी आपल्याला टोमॅटो घ्यायचे आहे. 2 टोमॅटो घेतलेले आहे. त्यानंतर खोबरं भाजून घेतलेलं आहे, आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. हिरवी मिरची पण मी थोडीशी भाजून घेतलेली आहे आणि कांदाही आपल्याला थोडासा भाजून घ्यायचा आहे. हे सर्व आपल्याला आता एकत्र मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. शेवभाजी बनवत आहोत त्यासाठी आपल्याला या ठिकाणी अशा प्रकारची शेव घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही हवं तर पिवळी कलरची जी शेव दिसत आहे ती वापरली तरीही चालेल किंवा लाल कलरची असते ती वापरली तरीही चालेल. मी या ठिकाणी दोन्ही शेव हे मिक्स वापरणार आहेत. आता आपण तो मसाला वाटून घेऊ. मिक्सरला आपल्याला हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात हे आपण साहित्य घालून घेतल्यानंतर अगदी बारीक पेस्ट आपल्याला करायची आहे. टोमॅटो घालत आहोत त्यामुळे या ठिकाणी आपल्याला पाणी घालण्याची गरज पडत नाही. तरीही तुमचं मिश्रण हे जास्त बारीक होत नसेल तर तुम्ही थोडंसं पाणी यामध्ये घालून मसाला हा दळून घेऊ शकता. ही भाजी खायला तर एक नंबर लागतेच, शिवाय ती अगदी पटकनही होते आणि घरात अवेलेबल साहित्यात आपली ही चमचमीत अशी भाजी तयार होत असते. तर आपण ही पाहुणे आल्यावर तर नक्कीच करू शकतो. बऱ्याचदा पनीरच्या भाजीला बनवायला हा टाईम लागत असतो, तर अशा वेळेस ही भाजी बनवायला आपल्याला एक ऑप्शनही मिळतं आणि टेस्टी असं जेवणही आपलं तयार होतं. आपला मसाला हा दळून झालेला आहे. आता आपण तेलामध्ये हा मसाला परतवून घेणार आहोत. कढईमध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल घालायचं आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता घालून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपण वाटून घेतलेला मसाला यामध्ये घालून घेऊ. शेवभाजीसाठी आपल्याला तेल हे थोडंसं जास्त वापरायचं आहे.
त्यानंतर आपल्याला यामध्ये 1 चमचा बेसन घालायचा आहे. बेसन घातल्याने आपल्या भाजीला पाणी सुटत नाही, मस्त अशी आपली भाजीला थिकनेस येतो आणि भाजीचा रस्साही छान असा तयार होतो. त्यामुळे जेव्हा तुम्ही मसाला परतवाल त्याच वेळेस आपल्याला 1 चमचा बेसनही घालून घ्यायचं आहे. मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवायचा आहे. या ठिकाणी जर तुमचा मसाला हा चिटकत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं पाणी घालून मसाला परतवून घेऊ शकता. या ठिकाणी मी मसाला हा लवकर परतावा यासाठी चवीनुसार मीठ घालून घेतलेला आहे, जेणेकरून आपला मसाला हा अगदी 5 मिनिटात परतवला जाईल. ज्यावेळेस आपल्याकडे टाईम नसतो आणि आपल्याला पटकन जेवण बनवायचं असतं तर अशा वेळेस मसाला परतवायच्या वेळेस आपण मीठ घालून घेतलं तर आपला मसाला परतवायला जास्त टाईम हा लागत नाही. तर ही टिप्स तुम्ही नक्कीच फॉलो करू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला बेसिक मसाले घालायचे आहेत. हळद, धनाजिरा पावडर, काश्मीरी लाल तिखट आणि गरम मसाला. त्यानंतर या ठिकाणी मी नाशिकचा काळा मसाला वापरलेला आहे. हा मसाला घरी केलेला आहे आणि अगदी असा काळा कलर आलेला आहे. या मसाल्यामुळे मस्त अशी झणझणीत आपली भाजी ही तयार होत असते. शक्यतो हा मसाला आम्ही मसाल्याच्याच भाज्यांना वापरत असतो. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हा मसाला परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कढईला चिटकणार नाही आणि आपला मसालाही व्यवस्थित फ्राय होईल. यामध्ये मी थोडं थोडं पाणी ॲड करत आहे आणि मसाला हा मिक्स करत आहे. बघा, मस्त असं आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. पाणी घातल्याने छान असा आपला मसाला परतला गेलेला आहे. अशा वेळेस आपल्याला या ठिकाणी पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपला मसाला परतवून झालेला आहे. या ठिकाणी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आपल्याला ग्रेव्ही कितपत ठेवायची हे आपल्यावर आहे, त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. या ठिकाणी आपण शेव घातली की भाजी ही घट्ट होत चालते, त्यामुळे पाणी हे थोडंसं आपल्याला जास्त घालायचं आहे. मस्त अशी भाजीला उकळी काढून घ्यायची आहे. 5 ते 7 मिनिटं मी भाजी ही छान अशी उकळी काढून घेतलेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी झाकण ठेवून देणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. त्याआधी आपण या ठिकाणी थोडेसे टोमॅटो घालून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण शेव टमाटरची भाजी बनवत आहोत, त्यामुळे लास्ट स्टेजला आपल्याला या ठिकाणी टोमॅटोचे पीस हे घालून घ्यायचे आहे. त्यांना आपल्याला जास्त शिजवायचे नाही, त्यामुळे भाजी उकळल्यानंतर टोमॅटो आणि कोथिंबीर घातलेली आहेत आणि गॅस बंद करून दिला आहे. आणि आता आपल्याला यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. थंड झाल्यावर मस्त अशी भाजीला आपली तरी येते.
5 ते 7 मिनिटांनंतर झाकण काढल्यानंतर मस्त अशी भाजीला तरीवर आलेली आहेत. आता आपल्याला ज्यावेळेस जेवण करायचं आहे त्यावेळेसच आपण यामध्ये शेव ही टाकून घेणार आहोत. जर तुम्ही आधीच शेव टाकून दिली तर पूर्ण शेव ही रश्श्यामध्ये भिजली जाईल आणि अगदी पिठल्यासारखी आपली ग्रेव्ही तयार होईल. त्यामुळे ज्यावेळेस तुम्हाला जेवण करायचं आहे त्याच वेळेस तुम्ही 5 मिनिटं अगोदर भाजीमध्ये शेव ही घालून घ्या. त्यासोबत मस्त अशी गरम गरम चपाती, तर या अशा भाजीबरोबर 2 चपात्या नक्कीच तुम्ही जास्त खाल आणि त्यातही गरम चपाती असली तर भाजीची चवही खूप छान लागते. या ठिकाणी मी मस्त अशी एक चपाती करून घेत आहे आणि माझ्या मुलाला शेवभाजी खायची होती तर त्याची इच्छाही मी पुरी करत आहे. रात्रीच्या जेवणाला नक्कीच तुम्ही हा मेनू करू शकता आणि मस्त असं जेवण पोटभरीचं होऊ शकतं आणि पाहुणे आल्यावर पण हा मेनू खूपच छान आहे. सर्वजण हा मेनू आवडीने खातील ही माझी खात्री आहे. तर मस्त असं आपल्या भाजीमध्ये शेव घालून झालेली आहेत आणि त्यासोबत लिंबू आणि कांदा आणि आपल्या मस्त गरम गरम चपात्या. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपीज बघायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू एका नवीन रेसिपीसोबत.